चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका.
मोदकांचा प्रसाद केला, लाल फुलांचा हार सजवला, मखर नटून तयार झाले, वाजत गाजत बाप्पा आले.
देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया, देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा देव.
गुलाल फुले अक्षता उधळे, बाप्पाच्या स्वागतासाठी जमले सगळे. गणेश चतुर्थीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष श्री सतीश पाटील. Kolhapur Live व राष्ट्रवादी काँग्रेस आयोजित गणेशोत्सव स्पर्धेसाठी सतीश पाटील यांच्यातर्फे विशेष पारितोषिक.
चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया, देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव.